नमस्कार, मी संपदा गौरकर karanews Marathi बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. अयोध्येत प्रभू रामाच्या दर्शनासाठी आस्था स्पेशल ट्रेन रविवारी नागपूरहून रवाना झाली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप शहराध्यक्ष बंटी कुकडे यांच्यासह भजनातील ज्येष्ठ नेत्यांनी रामभक्तांसाठी ही विशेष गाडी चालविण्यास हिरवी झेंडी दिली. मात्र या गाडीत भाजप नेते, कार्यकर्त्यांसह अनेक माजी नगरसेवक दिसून आले.